नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर आज गिरणी कामगार आणि वारसांचा आझाद मैदानावर मोर्चा. 1.5 लाख गिरणी कामगारांच्या घरांसाठी ठोस पावले उचला, मुंबईत घरे द्या. 1.5 लाख गिरणी कामगारांच्या घरांसाठी ठोस धोरण आखत त्याची कडक अंमलबजावणी करावी अशी मागणी गिरणी कामगार संघटनांकडून केली जात आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. 1.5 लाख गिरणी कामगारांच्या हक्काच्या घराचा प्रश्न ऐरणीवर असताना राज्य सरकारकडून हा प्रश्न सोडविण्यासाठी कोणतेही ठोस प्रयत्न केले जात नसल्याचा आरोप करून आता गिरणी कामगार आणि त्यांचे वारस पुन्हा रस्त्यावर उतरणार आहेत. आज मंगळवारी गिरणी कामगार आणि त्यांच्या वारसांचा आझाद मैदानावर मोर्चा धडकणार आहे. 1.5 लाख गिरणी कामगारांना घरे देण्यासाठी राज्य सरकारकडून कोणती पावले उचलली जात आहेत, या कामगारांना केव्हा घरे मिळणार याचा जाब विचारण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. यावेळी प्राधान्याने कामगारांना मुंबईतच घरे द्यावी अशीही आग्रही मागणी कामगारांची राहणार आहे. तर चला आझाद मैदानावर गिरणी कामगारांबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.